नमस्कार मित्रांनो,
नमस्कार.
मी आहे संतोष सुतार, आपल्या Sursanwad Musicals या दुकानामधून बोलतो आहे. माझ्याकडं वाझरगावचे समर्थ भजनी मंडळ यांनी पेटी दिली होती.
वाझर. समर्थ भजनी मंडळ.
पालिटाना रीड आहेत आणि जुनी पेटी आहे. vertical मध्ये दोन लाईनची हार्मोनियम आहे, सागवान बॉडी आहे टोटल. संपूर्ण हवा फिटिंग आणि ट्युनिंगचं काम केलं आहे. जरा बघूया आपण कशी झाली पेटी. संपूर्ण सागवान बॉडी, मुज मजबूत पेटी आहे, जुन्यातली आहे. हे बघा, याला वरचे एक्स्ट्रा स्वर नव्हतेच आणि हे स्टॉपर आहे तसे ठेवलेले आहेत. भाता ही जुनाच आहे, थोडासा रिपेअर करून घेतलेला आहे, बदलायला लागत होता पण आपण बदललेला नाही. आणि संपूर्ण ट्युनिंग केलं आहे, आतील सगळं पॅकिंग वगैरे सगळं बदलून घेतलं आहे. हे बघा, हे सगळं आतलं कॅबिनेट, याच्या आतलं सगळं हे वॉल पॅकिंग सगळं चेंज करून पेटी अगदी नवीन केली आहे. हे सगळं हे vertical उभ्या स्वरांची पेटी आहे, पावणे चार सप्तकमध्ये आहे. पालिटाना जुने रीड आहेत. पेटी वाजायला छान आहे. ट्युनिंग संपूर्ण बिघडलेलं, काही स्वर बंद करून ठेवले होते, इतके बिघडले होते, ते खटकत होते त्यांना. त्यांच्याकडनं दोन मिनटं आपण ऐकूया, त्यांना कसं झालंय काम ते सांगतील तुम्हाला. दोन मिनटं सांगा की.
आम्ही इथं पेटी परवा टाकली. आता आज आल्यानंतर आम्ही पेटी दुरुस्त झाल्यानंतर वाजवून बघितली. अतिशय एक नंबरचं काम केलेलं आहे महाराजांनी. तर आपण सुद्धा इथं येऊन आपले सुद्धा साहित्य, हार्मोनियम असू द्या, मृदंग असू द्या, तबला, डगा याची सगळ्यांची दुरुस्ती केली जाते. तसंच नवीनसुद्धा साहित्य तर तुम्ही उपलब्ध आहे. या सर्वाची सर्वांनी आपल्या इथं खंबा खंबाळे.
खंबाळे, खानापूर तालु सांगली जिल्हा खानापूर तालुक्यातलं छोटंसं गाव आहे माझं खंबाळे. या गावात.